सर्वांना नमस्कार. आज आपण एक महत्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत आणि आजचा विषय आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे की भारतीय खेलरत्न पुरस्कार याविषयी आपण सविस्तर माहिती अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. आपण परिपाठामध्ये जनरल नॉलेजवर विशेष चर्चा करतो आणि त्याच्यामध्ये पुरस्कार, पुरस्कार, पुरस्कार असे अनेक पुरस्कार आपण ऐकून घेतो. त्याच्यामध्ये भारतरत्न पुरस्कार असेल, नोबेल पुरस्कार असेल किंवा खेलरत्न पुरस्कार असेल. तर या विषयाबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊया. खेलरत्न पुरस्कार या शब्दामध्येच त्या पुरस्काराचा अर्थ दडला आहे की हा पुरस्कार कुठल्या क्षेत्रामध्ये दिला जात असेल, बरोबर ना? कुठल्या क्षेत्रातील हा पुरस्कार असेल? खेळ. कुठल्या पुरस्कार कुठल्या क्षेत्राशी असेल? खेळ. म्हणजे खेळ जगातील सर्वोच्च पुरस्कार आहे, ज्याचं नाव मी खाली लिहिलेलं आहे मेजर ध्यानचंद. बघा, म्हणजे या पुरस्काराचं पूर्ण नाव काय असेल, केव्हापासून हा द्यायला सुरुवात झाली, त्याचं स्वरूप काय असेल, कोणाच्या हस्ते दिला जातो, कोण हा पुरस्कार जाहीर करतो, कोणत्या खेळासाठी केला जातो, याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आपण चित्रामध्ये जे बघत आहात, चित्रात जे आपल्याला दिसतंय इथे दिसतंय ना, तर हे आहे मेजर ध्यानचंद आणि त्यांच्या हातात आपल्याला एक स्टिक दिसत होती. लक्षात घेतलं असेल तुम्हाला, लक्षात येईल की एक स्टिक दिसतो. ती स्टिक कोणत्या खेळाशी निगडीत असेल? आणि त्यांना हॉकीचे जादूगर म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर ते भारतीय संघामध्ये खेळत होते आणि त्या हॉकी खेळात त्यांनी अशी कामगिरी बजावली की त्या पुरस्काराचं नाव त्यांच्या नावानं ठेवण्यात आलंय. त्यांना हॉकीचे जादूगर म्हणायचे, असे मेजर ध्यानचंद. तर बघूया मेजर ध्यानचंद यांच्या या पुरस्काराबद्दल सविस्तर माहिती जाणून आपण घेऊया. तर सर्वप्रथम या पुरस्काराची काही माहिती जाणून घेऊया. या पुरस्काराचे पूर्ण नाव आपल्याला दिलेलं आहे बघा. या पुरस्काराचे पूर्ण नाव काय असेल तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. काय वाचा सगळ्यांनी,
मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार.
याची स्थापना म्हणजे या पुरस्काराची सुरुवात जी आहे ती सुरुवात झाली 1991-92 या सत्रापासून, या वर्षापासून हा पुरस्कार देण्याला सुरुवात झालेली आहे. आणि हा पुरस्कार देण्यासाठी जी संस्था काम करते, म्हणजे कोण देते असं जर विचारलंय, हा पुरस्कार कोण जाहीर करते, तर हा पुरस्कार जाहीर करते भारत सरकार. कोण जाहीर करतो? भारत सरकार. परंतु भारत सरकारमध्ये एक मंत्रालय असतं, त्या मंत्रालयाचं नाव आहे युवा कार्य व क्रीडा मंत्रालय. हे खेलरत्न पुरस्कार जाहीर करत असतं. म्हणजे आपल्याला कधी विचारलंय की खेलरत्न पुरस्कार कोण जाहीर करतं, तर त्याचं नाव आहे, त्या मंत्रालयाचं नाव आहे युवा कार्य व क्रीडा मंत्रालय. लक्षात ठेवा, भारत सरकारतील एक मंत्रालय आहे महत्वपूर्ण, ते हे खेलरत्न पुरस्कार जाहीर करत असतं.
यातील तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की या पुरस्काराचे जुने नाव काय होते, तर या पुरस्काराचे जुने नाव होते राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, जे की हे जुने नाव 2021 मध्ये बदलवण्यात आले आणि हॉकीचे जादूगर म्हणून ओळखले जाणारे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव त्या ठेवण्यात आलं. त्या पुरस्काराला हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या नावावरून ते नाव देण्यात आलं आहे. राजीव गांधी हे भारताचे माजी पंतप्रधान होते आणि ते नाव बदलून 2021 पासून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं ठेवण्यात आलं.
भारताचे पंतप्रधान होते आणि मेजर ध्यानचंद हे हॉकीचे जादूगर, म्हणजे हॉकीचे खेळाडू होते, हॉकीचे प्लेयर होते. तर हे काही चार महत्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी लक्षात घेतले आहे. पुढे बघूया, पुरस्काराचे स्वरूप काय असतं. म्हणजे एखाद्याला पुरस्कार जाहीर झालं तर मग त्याला काय दिलं जातं ते बघून घेण्याच्या अगोदर या पुरस्काराबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया अजून पुन्हा. ती म्हणजे कोणती बघा, तर खेलरत्न पुरस्कार हा भारतातील खेळ जगातला सर्वात उच्च पुरस्कार आहे. सर्वात उच्च म्हणजे सर्वात मोठा पुरस्कार. त्याच्यापेक्षा खेळातला सर्वात मोठा पुरस्कार भारतात नाही, लक्षात घ्या. दुसरा पॉईंट बघा, भारतातील क्रिकेटपटूंना, सॉरी, क्रीडापटूंना, भारतातील क्रीडापटूंना व्यक्तिगत म्हणजे इंडिव्हिज्युअल गेम्स, रनिंग असेल, लॉंग जम्प असेल, हाय जम्प आहे, रनिंग आहे, म्हणजे हे वैयक्तिक गेम किंवा सांघिक गेम. सांघिक गेम कोणते असतील मग? कबड्डी, खो खो, क्रिकेट, आट्यापाट्या असे विशेष गेम आहेत जे सांघिक स्वरूपात खेळले जातात, टीम बनवून खेळले जातात, त्यांना आपण सांघिक गेम म्हणतो. आणि या भारतीय क्रिकेटपटूंना व्यक्तिगत आणि सांघिक सर्वोत्तम कामगिरीसाठी 4 वर्षाचं त्यांचं मूल्यांकन केलं जातं. 4 वर्षापर्यंत, की तो 4 वर्षापर्यंत कसा खेळतोय, त्याने भारताच्या क्रीडा क्षेत्रामध्ये कोणती कामगिरी बजावलेली आहे त्या खेळाडूंनी, त्याचं विशेष लक्ष देऊन ते मंत्रालय, युवा कार्य व क्रीडा मंत्रालय त्यांचं निरीक्षण करतं आणि त्या क्रीडापटूंना तो पुरस्कार जाहीर करण्यात येतो. तिसरा महत्वाचा मुद्दा की हे जे खेळाडू या पुरस्कारासाठी निवडले जातात ते खेळाडू ऑलिम्पिकमध्ये, पॅरा ऑलिम्पिकमध्ये, एशियाई खेळ आणि राष्ट्रकुल खेळ आणि इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धातील यश विचारात घेऊन त्या पुरस्कारासाठी खेळाडूंची निवड केली जाते. पुढे बघूया. आता आपण माहिती पण बघून घेतलेली आहे. आता हे स्वरूप बघूया. म्हणजे एखाद्या खेळाडूला खेलरत्न पुरस्कार जाहीर झाला तर त्याला काय काय मिळतं, बरोबर की नाही? तर यातील पहिलं त्याला मिळतं ते म्हणजे मेडल. मेडल मध्येच काय म्हटलंय त्याला? पदक. काय म्हटलेलं आहे? पदक. आणि या पदकाचा जो आकार तुम्ही लक्षात घेतलं तर मध्यभागी तुम्हाला काय दिसते? राजमुद्रा दिसते, बरोबर आहे का? चार सिंहाची राजमुद्रा दिसते आणि या ठिकाणी इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आणि खाली इथे मंत्रालयाचं नाव असतं. असं एक पदक मिळतं. दुसरं मिळतं काय? प्रमाणपत्र. म्हणजेच काय? इंग्लिशमध्ये त्याला सर्टिफिकेट आपण म्हणतो. आणि सर्टिफिकेट भारताचे जे राष्ट्रपती असतील त्यावेळेसचे, त्यांच्या हस्ते तो पुरस्कार त्या खेळाडूंना दिला जातो. सध्या जे आपले राष्ट्रपती आहेत माननीय द्रौपदी मुर्मू, त्यांच्या हस्ते इथे एक खेळाडू पुरस्कार स्वीकारत आहे. आणि ते खेळाडू कोण आहेत माहिती आहे का? ज्यांना यावर्षी 4 खेलरत्न पुरस्कार मिळालाय त्यापैकी ते एक खेळाडू आहेत. त्यांचं नाव काय आहे पुढल्या स्लाइड मध्ये आपण बघणारच आहोत. आणि तिसरं जे स्वरूप मिळतं ते म्हणजेच काय, तर कॅश 25 लाख रुपये बक्षीस मिळतं. किती लाख? 25 लाख रोख मिळतं कॅश मध्ये. असं आहे या पुरस्काराचं स्वरूप आहे. समोर बघूया, पुरस्कार देण्याला सुरुवात केव्हा झाली? मगाशी सांगितलं 1991-92 ला सुरुवात झाली. म्हणजेच पहिलं कोणाला तरी मिळालं असेल, सुरुवात होताना पहिलं कोणाला तरी मिळालं असेल ना. आणि पहिलं मानकरी, पुरस्काराचे पहिले मानकरी जे आहेत ते आहेत कोण? विश्वनाथ आनंद. आणि कोणत्या खेळाशी संबंधित असलेले हे खेळाडू आहे? बुद्धिबळ. बुद्धिबळ या खेळाशी निगडीत असलेले, संबंधित असलेले खेळाडू यांनी बुद्धिबळामध्ये अशी अतुलनीय कामगिरी केल्यामुळे पुरस्काराचे पहिले विजेते ठरले 1991 ला विश्वनाथ आनंद, विश्वनाथन आनंद. पुढे जाऊया. पुरस्कारामध्ये बऱ्याच लोकांना आतापर्यंत खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे, परंतु काही महत्वाच्या गोष्टी बघूया. महत्वाचे प्लेयर्स बघा, जसं आपण सगळ्या जण ओळखतातच आहात, सचिन तेंडुलकर आहेत, यांना मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर म्हणतात आणि यांना एक भारतातला सर्वोच्च पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. कोणता? भारतरत्न. तर यांना 1997-98 ला क्रिकेट या खेळाशी संबंधित असलेला खेलरत्न पुरस्कार मिळाला. विराट कोहली, सगळ्यांचे आवडते असलेले क्रिकेटपटू, खेळाडू, यांना 2018 मध्ये क्रिकेट या खेळातील पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला कोणत्या वर्षी मिळाला, किमान इतकं तरी आपण लक्षात ठेवलं तरी भरपूर आहे. नीरज चोप्रा यांनी ऑलिम्पिकमध्ये अतुलनीय कामगिरी केली. नीरज चोप्रा हे भालाफेक, जॅव्हलिन थ्रो म्हणतात त्याला, जॅव्हलिन थ्रो. आणि जॅव्हलिन थ्रो मध्ये त्यांनी गोल्ड मेडल भारताला जिंकून दिला होता, म्हणून 2021 मध्ये त्यांना खेलरत्न पुरस्कार मिळाला. लक्षात घ्या. त्यानंतर महेंद्रसिंग धोनी कोणता खेळ खेळायचे? क्रिकेट. आणि क्रिकेट टीमचे, भारतीय क्रिकेट टीमचे ते काय होते? कॅप्टन सुद्धा होते. आणि 2007 मध्ये त्यांना खेलरत्न पुरस्कार मिळाला. असे विविध अजून खेळाडू आहेत, सायना नेहवाल आहे, सानिया मिर्झा आहे, असे इतरही खेळाडू यामध्ये आहेत. ॲथलेटिक्स मध्ये पण बरेचसे आहेत, पण काही महत्वाचे मी तुम्हाला ओळख व्हावी म्हणून चार खेळाडूंची नावे इथे घेतलेली आहेत आणि सगळ्यांचे परिचय आहेत. 2024 मध्ये, म्हणजे या वर्षी नुकतेच जाहीर झालेले चार पुरस्कार जाहीर झालेत बघा 2024 मध्ये. ते चारही खेळाडूंची नाव बघा. पहिलं नाव दिसतंय आपल्याला डी गुकेश. डी गुकेश हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ. आणि आता हे वर्ल्ड चॅम्पियन झाले बुद्धिबळ मध्ये, बरोबर की नाही? बुद्धिबळ मध्ये कुठल्या देशाच्या प्लेअरला त्यांनी हरवलं आहे? चीनचा. चीनच्या काय नाव त्यांचं?
D Liren.
Yes, very good. D Liren या खेळाडूला त्यांनी हरवून जगामध्ये आपलं नाव अजरामर केलं आहे. वर्ल्ड चॅम्पियन कोणत्या खेळात? बुद्धिबळ. तिसरा आहे, दुसरा आहे मनू भाकर. मनू भाकर यांनी सुद्धा अतुलनीय कामगिरी केली आहे खेळामध्ये. नेमबाजी, 25 मीटर रायफलमध्ये, रायफल नेमबाजीमध्ये त्यांनी पदक जिंकून दिलेलं आहे. त्यासाठी त्यांना यावर्षीचा खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात घ्यायचा. तिसरा आहे हरमनप्रीत सिंग. कोणत्या खेळाशी निगडीत असलेले आहे? हॉकी. आणि हॉकी टीमचे ते कॅप्टन सुद्धा आहेत, म्हणून त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे या वर्षीचा. आणि शेवटचा आहे प्रवीण कुमार, पॅरा ऑलिम्पिक. पॅरा ऑलिम्पिक म्हणजे दिव्यांग व्यक्तींचा जो ऑलिम्पिक घेतला जातो, त्यामध्ये यांचं नाव यावर्षी खेलरत्न पुरस्कारामध्ये मिळालेलं आहे. आणि यांनी गोल्ड मेडल भारताला मिळवून दिलेलं आहे उंच उडी या प्रकारामध्ये. कोणत्या? उंच उडी या खेळ प्रकारामध्ये पॅराऑलिम्पिक. त्यांचा एक पाय आखूड आहे. आपले दोन्ही पाय व्यवस्थित असतात तरी आपण उंच उडी घेऊ शकत नाही, परंतु त्यांचे दोन्ही पाय अनबॅलन्स आहे. एक पाय थोडं आखूड असताना सुद्धा त्यांनी गोल्ड मेडल भारताला जिंकून दिला पॅरा ऑलिम्पिक मध्ये. म्हणून या वर्षीचा सुद्धा त्यांना खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला विचारला आहे की 2024 मध्ये किती भारतीयांना किंवा किती खेळाडूंना खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 4. त्याचं नाव जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल डी गुकेश, मनु भाकर, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार असे 4 लोकांना या वर्षीचा खेलरत्न पुरस्कार मिळाला आहे. आपण एक छोटासा व्हिडिओ बघूया. व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला या 4 खेळाडूंपैकी या खेळाडूंचं मी सिलेक्शन केलेलं आहे, कारण यांच्याकडून खरोखर आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे. बघा, प्रवीण कुमार हे दिव्यांग आहेत, त्यांना व्यवस्थित चालता येत नाही, एक पाय त्यांचा आखूड आहे, तरीही सुद्धा ते भारताला गोल्ड मेडल जिंकवून देतात. म्हणून त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे की नाही? आहे की नाही? तर त्यांच्याविषयीचा एक व्हिडिओ आपण बघूया. High jump.
Meanwhile, his first attempt, and that is gold. Praveen Kumar. First attempt at 208
Kumar of India continuing his perfect form so far.
has gone clear.
First time clearance at every height all the way up to 2 meters 8.
A silver medal in Tokyo.